महाराष्ट्रामध्ये असो किंवा देशामध्ये बऱ्याच माजी मुख्यमंत्र्यांना, माजी मंत्र्यांना, त्यांच्या खालच्या दोन नंबर तीन नंबरच्या नेत्यांना किंवा कुठल्याही खालच्या पदाधिकाऱ्यांना उठसूट त्या भाजपमध्ये जायचा काय भस्म्या रोग लागलाय काय कळायलाच मार्ग नाही. किंवा इतर पक्षांमध्ये सुद्धा जायचा, पक्षांतर करायचं. म्हणजे महाराष्ट्रातलं उदाहरण सांगेपर्यंत मध्य प्रदेशमधलं उदाहरण तयार आहे. महाराष्ट्रातल्या एखाद्या व्यक्तीला एखाद्या पक्षाच्या नेत्यांनी वडिलांना भरपूर द्यायचं, मग वडिलांचं झालं की वडील लगेच मुलाचं त्या ठिकाणी सगळं सेटिंग करणार. म्हणजे सगळं ह्यांच्याच घरामध्ये सगळ्या गोष्टी देत असताना सुद्धा ह्या लोकांची इच्छा पूर्ण होत नाही किंवा ह्यांचं भागत नाही, तर ह्यांना दुसऱ्यावरच डल्ला टाकायचा किंवा दुसऱ्याच ताब्यात घ्यायचं, अशा पद्धतीनंच जी काही मानसिकता आहे ती फार दुर्दैवी असं म्हणायला हरकत नाही. आणि बारीक सारीक गोष्टीचा जर विचार केला तर मुख्यमंत्री राहिलेल्या माणसांना, म्हणजे सध्या अशोक चव्हाण साहेबाचं उदाहरण घ्या काँग्रेसमधलं, म्हणजे गांधी घराण्यांनी चव्हाण साहेबांवर प्रचंड प्रेम केलं आणि ते काय चव्हाण साहेबांनी सुद्धा स्वार्थ बघितला नाही, तर त्यांनीही पाच पन्नास वर्ष वडील असतील किंवा ह्यांनी असेल, ह्यांनी काँग्रेसमध्ये काम केलं, काँग्रेसची सेवा केली. अर्थात काँग्रेसच्या माध्यमातून राज्याची आणि देशाची त्या ठिकाणी जी काही कामं करायची असतात, जी काही जबाबदारी असते ती सुद्धा पूर्ण केली. एवढं सगळं असताना सुद्धा आणि वडिलांना एकदा मुख्यमंत्री केलं शंकरराव चव्हाण साहेबांना, अशोक चव्हाण साहेब सुद्धा दोनदा मुख्यमंत्री राहिले. आदर्श घोटाळ्या नावाचा घोटाळा त्यांच्या मागे ते शिक्का मारला गेला आणि सैनिकांच्या नावाने असणाऱ्या भूखंडाचा श्रीखंड खाल्ला म्हणून किंवा तिथं इमारत बांधली त्याचे फ्लॅट विकले. तिथं तर अजितदादांचं सुद्धा नाव होतं, अविनाश भोसलेंचा तिथं फ्लॅट त्याच्यामध्ये होता. कुणाचा फ्लॅट कुणाच्या नावावर कोण राहत होतं इथपर्यंत महाराष्ट्रामध्ये चर्चा झाली, लक्षात असू द्या. आणि मग नंतर त्यांना रिझाईन द्यावं लागलं, परंतु महाराष्ट्राचे एक माजी मुख्यमंत्री म्हणून आजही त्यांच्याकडे पाहिलं जातं. अशी चर्चा करतात की त्यांची नांदेड जिल्ह्यात प्रचंड हुकूमत आहे. अरे ज्या माणसाकडे दोनदा मुख्यमंत्री पद होतं त्यांनी कमीत कमी महाराष्ट्र महाराष्ट्रामध्ये तर वचक ठेवलीच पाहिजे, नाहीतर कमीत कमी मराठवाडा तरी त्यांच्या ताब्यात पाहिजे. असं काही नाहीये. अशोक चव्हाण साहेब स्वतः सुद्धा त्या ठिकाणी आत्ता परवाच्या मागच्या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये दोन हजार एकोणीसच्या ते लोकसभा निवडणूक हरलेले आहेत, हे वास्तव आहे. म्हणजे असं लय भारी असायचा काही संबंध नाही, कारण शेवटी जनता जनार्दन कुणाला निवडून द्यायचं हे ठरवते, भविष्यात सुद्धा ठरवेल. त्याच्या पुढे जाऊन विचार करायचा म्हटलं तर आज परत एक दुसरी ब्रेकिंग न्यूज आली जी तुमच्याही कानावर पडली असेल की मध्य प्रदेशचे माजी मुख्यमंत्री कमलनाथ साहेब हे सुद्धा आता काँग्रेसच्या म्हणजे त्या कळपातून आता ते भाजपच्या कळपामध्ये जाण्याचा त्यांचा विचार आहे, कुजबूज सुरू आहे. कमलनाथ यांचे चिरंजीव हे खासदार सुद्धा आहेत आणि ते दोघं बापलेक अचानक गडबडीमध्ये माध्यमांसोबत चर्चा करत असताना त्यांनी सांगितलं की जर माझं असं काही ठरलं तर मी तुम्हाला पहिली बातमी दिली. याचा अर्थ त्यांनी विचारलेल्या प्रश्नाला नाकारलेलं नाही. लोकांना तर राजकारण तसंही घरात बसून कळतच असतं. त्याच्या पुढे जाऊन त्यांनी अजून दुसरी चर्चा केली. पोराने तोपर्यंत ट्विटरवरचं काँग्रेसचं मी काँग्रेसचा खासदार आहे, काँग्रेस हे नावच हटवून टाकलं. कदाचित दोन चार दिवसात अशोक चव्हाण साहेबांच्याच माध्यमातून भाजपमध्ये त्या ठिकाणी प्रवेशासाठी काँग्रेसमधली काही खलबतं होतात की काय, आणि अजून काही लोक त्या ठिकाणी मध्य प्रदेशमधली सुद्धा कमलनाथ यांच्या सोबत येतात की काय, अशी चर्चा आता त्या राज्यात सुरू झाली. म्हणजे महाराष्ट्रात फोडाफोडी सुरूच आहे, इतर राज्यांमध्ये सुद्धा भाजपकडून फोडाफोडी सुरू आहे. हे राष्ट्रीय राजकारण आहे भाजपचं, म्हणजे स्वतःचं कर्तृत्व काहीच नाही, स्वतःच्या गोष्टी काहीच नाही, आणि मग हे अशा पद्धतीचं राजकारण इथपर्यंत थांबलेत का ते? तर मध्य प्रदेशच्या निवडणुका कमलनाथ साहेबांचा चेहरा घेऊन जी काँग्रेस ताकदीनं लढली, कमलनाथ साहेबांनाच परत मुख्यमंत्री करायचं असं ज्या काँग्रेसनी ठरवलं, तिथल्या लोकांनी ठरवलं, आणि ज्या व्यक्तीवर विश्वास ठेवून राज्याची निवडणूक लढवली गेली, ठीक आहे, थोड्याफार सीटा इकडे तिकडे जाऊन जो काही गोंधळ घालायचा आहे तो घातला गेला, परंतु त्याच्या पुढे जाऊन ज्या काही पडद्यामागच्या राजकीय गोष्टी घडल्या त्याच्यामध्ये कमलनाथ यांना निवडणुकीच्या काळामध्ये अपयश आलं म्हणून ते त्यावेळेस काँग्रेसचे राज्याचे अध्यक्ष सुद्धा होते मध्य प्रदेशच्या, त्याच्यावरून त्यांना काँग्रेसच्या पक्षश्रेष्ठींनी हटवलं, म्हणून कदाचित ते काँग्रेसमध्ये नाराज आहेत, काँग्रेसवर नाराज आहेत किंवा काँग्रेसमधील काही नेत्यांवर नाराज आहेत, असं तीन टप्प्यात त्यांच्या वेगळ्या वेगळ्या हावभावाचं आपल्याला चर्चा करता येईल.
माझं त्याच्या पुढे जाऊन असं म्हणणं आहे, अशी चर्चा आहे की अरे तुम्हाला, आणि त्यांच्याही एका नेत्याने ते क्लॅरिफिकेशन दिलेलं आहे, दिग्विजय सिंग साहेबांनी त्या ठिकाणी स्टेटमेंट दिलं आहे की ज्या व्यक्तीने आयुष्यभर नेहरू गांधी परिवाराशी त्या ठिकाणी म्हणजे काम केलंय, म्हणजे दुर्दैव असं आहे बरं, काँग्रेसचं चांगलं होईल वाईट होईल हा नंतरचा विषय. लोक का भाजपमध्ये उड्या टाकतात? कारण तिथल्या अंधभक्तांना काहीच मिळणार, तिथल्या लोकांना अक्षरशः काही दिवसांनी रस्त्यावर वेडं फिरायची अवस्था, याच्यासाठी सगळे भाजपवाले अंतर्गत फ्रस्ट्रेशनमध्ये आहेत. त्याचं दोन मूळ कारण आहेत. एकतर बाहेरच्या लोकांना पद दिले जात आहेत, तिथल्या आतल्या लोकांना दिले जात नाहीत. आणि दुसरं मला वाटतं ते सगळ्यात महत्वाचं कारण, सगळे भ्रष्टाचारी, ज्यांनी ज्यांनी इतर पक्षांमध्ये भ्रष्टाचार केला आणि हेच भाजप ज्यांच्यावर भ्रष्टाचारी करप्ट नेते, काय काय अजून घाणेरडं बोलायचे, ते सगळे आज भाजपचे प्रमुख नेते लीडर्स आहेत. म्हणून अंधभक्तांनी थोबाड तोंड घेऊन खरं तर इतर कुजबूज करूच नाही, अगोदर आपल्या कळपातलं सगळ्यात तर सध्या तर बघितलं. आणि हे जे अंधभक्त आहे हे फक्त एकाच सत्ताधारी पक्षाबद्दल नाही बोलत, सगळ्या राजकीय पक्षांमध्ये आहेत. आणि हे फार भयानक आणि डेंजर गोष्ट आहे, ही तुम्हाला मला निदर्शनास आणून द्यायची होती. आता उद्या कमलनाथ भाजपमध्ये येतील, बरं भाजपमध्ये आले पाहिजेत का, तर तो भाजपचा विषय ना. चांगलं वाईट वाटायचं आपल्याला काहीच देणं घेणं नाही. तुम्हाला सगळं मिळालेलं असताना सुद्धा तुम्ही गद्दारी करताय, हा तुमचा शुद्ध म्हणजे काय म्हणू आपण त्याला, विचित्रपणा आहे असंही म्हणायला हरकत नाही. आणि हे सगळं स्वार्थाचं राजकारण आहे. मित्रांनो, मला एवढंच या ठिकाणी सांगायचंय, कमलनाथ असो किंवा अशोक चव्हाण असो, भाजप असो किंवा काँग्रेस असो, हे सगळे एका नाण्याच्या दोन बाजू आहेत. हिकडच्या कळपातले हिकडच्या कळपात, हिकडच्या कळपातले हिकडच्या कळपात हे उड्या मारत राहणार आहेत. ह्यांना ह्यांचं दुकान, ह्यांचं घर आणि ह्यांचं राजकारण ह्यांना साध्य करायचंय. हे सगळे एकमेकांना मूर्खात काढतायत असं सध्याचं देशातलं, राज्यातलं तर चित्र आहेच. बरं, हे काय उपाशी मरणार आहेत का, उपाशी पडणार आहेत का? अजिबात असं काही नाही. जे काँग्रेसला शिव्या देतात त्याच काँग्रेसची लोक ह्यांना कसे काय गोड लागतात, हा पण एक संशोधनाचा विषय. पण जे मुख्यमंत्री पदावर बसलेली लोक आहेत किंवा मुख्यमंत्री राहिलेली लोक आहेत, त्यांनी त्या पक्षाला सोडून इकडल्या पक्षामध्ये कळपामध्ये येणं म्हणजे हा किती बुद्धीचा दिवाळखोरपणा आहे हे सुद्धा समजून घेणं गरजेचं आहे. मला याच विषयावर बोलायचं होतं म्हणून मी आपल्या समोर आलो. त्याचं कारण सुद्धा तसंच आहे, कारण उठतोय माणूस ते भाजपमध्ये जातोय. मागच्या विधानसभेला किंवा मागच्या लोकसभेच्या अगोदर तशीच परिस्थिती होती, त्या राष्ट्रवादी तर धुवून काढली, काँग्रेस सुद्धा बोटावर मोजणे एवढे लोक गेले, बाकीचे तर पक्ष विचारायचीच गरज नाही. असं काय सोनं लागलंय का काय तिथं? परंतु तिथले जे अंतर्गत लोक आहेत, आता राज्यसभा चव्हाण साहेबांना दिली, बघा सगळ्यांनी उपरेंना बाहेरच्यांनाच खासदारकी दिली. पहिलं सांगतो, भाजपने चव्हाण साहेबांना दिली, ते काँग्रेसचे होते. शिंदे साहेबांनी मुख्यमंत्री असताना सुद्धा खासदारकी त्यांच्या त्यांच्यासोबत आलेल्या माणसाला नाही दिली राज्यसभा, मिलिंद देवरांना दिली, ते बी काँग्रेसमधून आलेले. काँग्रेसने मात्र त्यांच्या निष्ठावंत काँग्रेस हंडोरे साहेबांना दिली, किंवा आमच्या दुसऱ्या पुण्यातल्या माजी आमदार मेधाताईंना भाजपनं दिली, त्याही फार भाजपवर टीका करायच्या म्हणून. म्हणजे ही जर राजकीय परिस्थिती, राष्ट्रवादीने कुणाला दिली म्हणजे शरद पवार साहेबांनी, म्हणजे त्यांचा तर काय आता उमेदवाराचं फार हेच होतं, पण अजित पवार गटाच्या यांनी त्यांनी प्रफुल्ल पटेलना दिली, नावं दुसरीच चालवली, पण त्यांनी त्यांच्याच पक्षातल्या माणसाला दिली. म्हणजे हे जे काही सगळं आहे, बाहेरच्यांना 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 द्यायचं, ह्या सगळ्या प्रकारामध्ये ते मी आज त्या माधव भंडारी साहेबांच्या मुलाची एक पोस्ट आणि त्यांची व्यथा वाचली, फार वाईट वाटलं. जे माधव भंडारी भाजपचे प्रवक्ते होते, आज आहेत का नाही मला माहित नाही, पन्नास वर्ष झालं संघाचं काम करतात म्हणे, आणि त्यांच्या मुलाचं स्टेटमेंट आहे, आजपर्यंत सात आठ वेळेस विधान परिषदेला त्यांच्या नावाची चर्चा झाली, नऊ दहा वेळेस राज्यसभेला त्यांच्या नावाची चर्चा झाली, पण एकदाही चुकून भाजपने माधव भंडारींना विचारलं सुद्धा नाही, तुम्ही केवढेचे आहेत, काय तुम्हाला पद द्यायचं की नाही द्यायचं, काही त्यांना विचारलं नाही, त्यांना पद सुद्धा दिलं नाही. दुसऱ्याच्याच बाहेरच्या येणाऱ्या लोकांना आजपर्यंत भाजपने पद दिलं. मला एवढंच सांगायचंय, हा जर असा प्रकार दुसऱ्याच्या जीवावर जर हे पक्ष चालवत असतील, दुसरे वाईट भ्रष्टाचारी किंवा ज्यांच्यावर ह्यांनी म्हणजे प्रचंड टीका केल्यात, तीच लोक ह्यांना कळपात लागत असतील कुणाही कोणत्याही पक्षाला, अर्थात कमलनाथ साहेबांपर्यंत, चव्हाण साहेबांपर्यंत, तर या माजी मुख्यमंत्र्यांना झालंय तरी काय हा प्रश्न असताना सगळे भ्रष्टाचारी भाजपमध्येच गेल्यावर भ्रष्टाचारी भाजप सुद्धा दुसऱ्यांना आरोप करायच्या तेवढ्या पात्रतेची भविष्यात राहू शकते का काय, याचं सुद्धा महाराष्ट्र किंवा देशामध्ये कधीतरी चर्चा घडेल, त्यावेळेस हा Santosh Shinde चर्चेला सगळ्यात पुढे असेल, एवढंच मला या माध्यमातून सांगायचं होतं. बाकी तुम्ही सुज्ञ आहात, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, पाहिलेला आहे तर जास्तीत जास्त शेअर करा, फॉलो करा आणि आपल्या प्रत्येक जिवंत विचारांच्या माणसापर्यंत, मग ती महिला असो किंवा पुरुष असो, जास्तीत जास्त त्यांच्यापर्यंत पाठवा. धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय. जास्तीत.